नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम सर्वांना makarsankrantiच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा जो विषय आहे तो आहे की तिळगुळ घ्या आणि खरं बोला, I mean कटू बोला, सत्य बोला. पण हे सत्य बोलायचं म्हणजे कोणाशी बोलायचं? स्वतःशी बोलायचं. ही गोष्ट आता इन जनरल एकदम छोटी जरी वाटत असली तरी खूप मोठी गोष्ट आहे. ज्यावेळेस आपण स्वतःशी खरं बोलायला लागतो त्यावेळेस मग आपल्यामध्ये इंटरचेंज होत असतो भरपूर. आपली सेल्फ एस्टीम मोठी होत असते. आपल्यातले जे द्वेष असतात, जे काही आपल्यातले विकार असतात ना, ते आपल्याला दिसायला लागत असतात. बरीचशी लोक आपल्याला दाखवून देतात एखादी गोष्ट की बाबा तुझ्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे, पण आपण मान्य नाही करत, समोरच्यावर चिडतो, समोरच्यावर रागाला जातो प्रचंड. त्यामुळे काय होतं माहिती का, आपला लॉस होतो. आपण कधी सरळ नाही होत, आपण कधी नम्र नाही होत. आपल्यामधला जो तो प्रॉब्लेम आहे ना तो बाहेरच नाही पडत, आणि तो न पडल्यामुळे ना आपण आयुष्यामध्ये कधी सुखी नाही राहू शकत. आजच्या सध्याच्या स्थितीला खरं बोलणं हे खूप मोठी काळाची गरज आहे, बाहेरही असेल आणि आतमध्येही असेल. ज्यावेळेस आपण स्वतःशी खरं बोलायला लागतो ना, आपल्यामध्ये ती एक ताकद येते. आपण स्वतःवरती काम करायला लागतो आणि जसं जसं आपण स्वतःवरती काम करायला लागतो, स्वतःशी खरं बोलायला लागतो ना, आपण आपल्या नजरेमध्ये वरी उठत असतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळाच ग्रँडनेस येतो. छोट्या मोठ्या गोष्टी आपल्यासाठी मॅटर नाहीत करत. ज्यावेळेस आपण स्वतःच्या नजरेमध्ये उठतो ना, ज्यावेळेस आपल्यामध्ये ताकद येते, त्याच वेळेस मग आपण समोरच्याकडे बोट करू शकत असतो. पण पहिल्यांदा आपल्याला स्वतःशी खरं बोलता आलं पाहिजे, स्वतःला चेंज करता आलं पाहिजे, स्वतःवरती काम करता आलं पाहिजे. पण आपण ह्या गोष्टी कधी मोस्टली स्वतःवरती काम करत नाहीत. बरेचसे प्रसंग आहेत. आता मी ह्या गोष्टी इन जनरल माझ्या आयुष्यामध्ये रोज बघतोय म्हणून बोलतोय. मध्ये माझ्याकडे एक व्यक्ती आला होता जो माझ्याशी पहिल्यांदा आला, मला सिगरेट आहे का? मी म्हणलं नाही सर. त्यानंतर मग त्यांनी थांबला थोडा वेळ, बाकीच्या गोष्टींवर बोलणं झालं आणि मला म्हणला मला हॉटेल धाबा चालू करायचा आहे, तिथं दारू वगैरे सगळ्या गोष्टी ठेवायच्या आहेत, जागा देता का तुम्ही? मी म्हटलं नाही, जमत नाही, ह्या गोष्टी आपल्याच्यानं करायच्याच नाहीत, मला स्वतः मीही करणार नाही आणि मी कोणाला करूही देणार नाहीत. तुला करायचं असेल तर तू बाहेर करू शकतो, माझी जेवढी जागा आहे किंवा माझ्या हातात जेवढं आहे तेवढ्या ठिकाणी मी रोखू शकतो. पण त्यानंतर मी त्याचं एक भाषण बघितलं आणि मी हबकून गेलो. तो असं काही बोलत होता ना, मागची पिढी अशी झाली पाहिजे, तशी झाली पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, पूर्णपणे मी हबकून गेलो होतो. म्हणजे समाजाला दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. पण जर अशी आपली पर्सनॅलिटी असेल ना तर आपण मार्केटमध्ये जास्त दिवस नाही टिकत. एक ना एक दिवस आपल्याला धोका भेटत असतो. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण समाजाला धोका देऊ शकतो, स्वतःला कधीच धोका देऊ नाही शकत. आणि तो जो प्रामाणिकपणा आहे ना तो आपल्या चेहऱ्यावर दिसत असतो. ज्या दिवशी आपण प्युअरली आयुष्य जगत असतो ना, आपल्याला लोकांना सांगावं लागत नाही की मी प्रामाणिक आहे म्हणून, ते आपल्या डोळ्यामध्ये त्या गोष्टी दिसत असतात. पण तो प्रामाणिकपणा आपल्याला जगता आला पाहिजे. ते फील होत असतं, लोकांना पण फील होत असतं. ज्या एनर्जीमध्ये आपण आयुष्य जगत असतो ना, तीच एनर्जी समोरच्याकडे आपोआप ट्रान्सफर होत असते आणि त्याला त्या गोष्टी फील होतात.
पण जर जर आपले ॲक्शन्स चुकीचे असतील आणि आपण बोलत जर वेगळं असू ना, तर मग लोकांना त्या गोष्टी कनेक्ट नाहीत होत. टेम्पररी लोक आपल्याजवळ येतील, पण लॉंग टर्मसाठी ते आपल्यासोबत नाहीत राहणार, कारण आपला जो मूळ स्वभाव आहे ना तो त्यांना कधी ना कधी कळत असतो. त्याने काय होतं माहिती आहे का, त्यांच्या तर नजरेतून आपण उतरतोच, पण आपण स्वतःच्या पण नजरेतून उतरत असतो. आणि स्वतःच्या नजरेतून उतरण्या इतकं या जगामध्ये दुसरं कुठलंच मोठं फेल्युअर नाही आहे, कारण आपण चोवीस तास हे स्वतःसोबत राहत असतो. मध्ये मध्ये मी एक वाक्य ऐकलं होतं, ज्या वाक्याचा माझ्या आयुष्यावर भरपूर मोठा परिणाम झाला होता. ते वाक्य असं होतं की मुझे ये मत बताओ तुम्हें क्या पता है, मुझे सिर्फ ये दिखाओ तुम जीते कैसे हो. म्हणजे माणूस काय बोलतो हे महत्त्वाचं नसतं, तुझं आयुष्य दाखव, तू जगतो कसा. मला सांगू नको तू तुला काय माहिती आहे, किती माहिती आहे, तुला तुझं आयुष्य दाखव. तुझ्या आयुष्यामध्ये जर त्या गोष्टी मला सापडल्या ना तर मला सांगावं नाही लागणार तुला, मला त्या गोष्टी सगळ्या समजून जातील. पण इन जनरली आपण ह्या गोष्टी कधी जगत नाहीत. मोस्टली मी जे पॉलिटिकल लोक बघतो किंवा जे काही मोस्ट ऑफ the जे काही सो कॉल्ड समाजसेवक आहेत, इव्हन बरेचसे लोक आहेत जे बाहेर एक बोलत असतात, एक गोष्ट वागत असतात आणि त्यांच्या कुठल्याही गोष्टीमध्ये ते तारतम्य नसतं. त्यामुळे त्यांच्यावर ते ट्रस्ट करणं हे खूप कठीण होऊन चाललंय सध्या. पण हा झाला बाहेरचा विषय. आपल्याला स्वतःला ह्या गोष्टीकडे बघता आलं पाहिजे. ज्यावेळेस आपण स्वतःशी खरं बोलायला लागतो, माहीत असतं की आता मलाच दोन चार दिवसाखाली एक जणांना मेसेज केला होता की सकाळी लवकर कसं उठायचं ह्यावर एक व्हिडिओ बनवा. मला माहिती आहे की मला उठायला सकाळी उशीर होतो, कारण मी मोस्टली माझं काम हे संध्याकाळी चालू असतं, मी रात्री लेट नाईट झोपतो, त्यामुळे उठायला मलाच उशीर होतो. मी काय बोलणार की सकाळी लवकर कसं उठायचं. आता मी सध्या उठ लवकर उठायला सुरुवात केलोय. जेव्हा मी लवकर उठायला लागेन आणि ते कन्सिस्टंट होईल त्यावेळेस मग त्या एक्सपिरियन्सनुसार मी त्या गोष्टी बोलू शकतो. अदरवाईज त्या गोष्टी बोलण्याचा माझ्याकडे कुठलाही अधिकार नाही आहे. नाहीतर उगाच थिओरॉटिकल ज्ञान देणं कुठून तर ते योग्य नाही आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, ह्या गोष्टी बोलत असताना आपल्यालाच तो फील नाही येणार, आपल्यालाच माहीत असतं की यार मी खोटं बोलतोय. त्यामुळे अशा गोष्टी कधी आयुष्यात करायच्या नाहीत. आणि ज्यावेळेस आपण स्वतःच्या नजरेमध्ये वरी उठत जातो ना, तसं तसं आपली सेल्फ एस्टीम वाढत जात असते आणि आपल्याला आयुष्य जगण्यामध्ये एक वेगळाच आनंद यायला लागतो भरपूर. कारण कसं असतं माहिती आहे का, चोवीस तास आपण स्वतःसोबत वेळ घालवत असतो आणि जर आपण आपल्या नजरेमध्ये जर वरी उठलो असेल ना तर मग आपल्याला कोणाची कमी नाही भासत. लोक आपल्याला काही जरी बोलले ना आपल्याला फरक नाही पडत. आपल्याला डीप विदिन माहीत असतं की मी ॲक्च्युअलमध्ये कसं आहे. पण जर आपल्यामध्ये प्रॉब्लेम असेल आणि वरून जर त्यांना त्या गोष्टी बोलला मग प्रॉब्लेम येतो, राग येतो, भरपूर राग येतो, काय समजतोय स्वतःला, मग आपण त्याच्यासोबत तुम्ही करत जातो. पण जर डीप विदिन आपल्याला माहीत असेल की मी कसं आहे, समोरच्याला आपण म्हणत असतो बोल तुला काय बोलायचंय, मला माहित आहे ना मी काय आहे, त्यांना काय जरी बोलला ना आपल्याला तेवढा फरक नाही पडत.
त्यामुळे आयुष्यामध्ये स्वतःला खरं बोलणं खूप महत्त्वाचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.